हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vlogger Manisha. तर आज आहे नवमी आणि आज मला करायचं आहे कन्यापूजन. खरं तर कन्यापूजन मी फर्स्ट टाईम करणार आहे, कारण की घरात लहान बाळ आलं ना तर प्रत्येक सण हे साजरे केलेच पाहिजे. माझ्याकडून जसं जमेल मी तसं करेल, काही चुकलं तर मला नक्की कमेंट करून तुम्ही सांगा. बाकी तयारी तर माझी झालेली आहे. स्वयंपाक आता सकाळचे काम आवरले, स्वयंपाक मी एक दीड वाजता करणार आहे, कारण की मी मुलींना जेव्हा बोलवायला गेले ना त्या बोलल्या की आम्हाला साडेतीन चारपर्यंत स्कूलमध्ये जावं लागतं. स्कूल संपल्यानंतर ना घरी आल्यावर एक दीड तास आराम करून आम्ही पाच सहा वाजता येऊ. त्यामुळे अशा हिशोबाने मी स्वयंपाक रेडी करणार आहे. आणि त्रिशा डेली ना एक वाजता झोपून तीन साडेतीनपर्यंत झोपलेली असते, बट आज तिला काय झालं, मी दिसते नवीन ड्रेसमध्ये तिला, कारण की डेली मला टी शर्ट पॅन्टमध्ये बघायची सवय आहे, तर तिला वाटते की मम्मा कुठेतरी बाहेर जाणार आहे. हो ना पिऊ, बघा कशी बघतीये मम्मा, चालली भूर तुला सोडून. आणि तिला किती पण खेळणे आणून दिले ना, तिला किचनमधले प्लेट्स असे ताट हे खेळायला लागतं. हो ना, हो ना. ती ताट कोणी आणली इकडं? हम्म, ताट कोणी आणली इकडं? काय हाय बोल, हाय हाय हाय. आम्ही हाय पण शिकलो आता. <laughs> Very good. So बाकी मला नऊ कन्या तर इथे मिळून जातील. तिच्या पप्पांचं म्हणणं आहे की त्रिशाचं औक्षण आणि पूजा तेच करणार आहे, कारण की त्यांचं बोलणं असं आहे की त्रिशा माझ्या घरची लक्ष्मी आहे आणि ती आल्यापासून माझ्या लाईफमध्ये सगळं काही चेंज झालेलं आहे. सो त्याच्यामुळे तिचे पप्पा आल्यानंतर ना बाकी करणार आणि मी तोपर्यंत करते स्वयंपाकाची तयारी. बटाटे मी ठेवलेत उकडायला. आता मेनू पण मी सिम्पलच करणार आहे, कारण की त्रिशा परेशान करेल, त्यामुळे जास्त काही मी स्वयंपाक करू शकणार नाही. पुरी भाजी आणि भात वगैरे स्वीटमध्ये काहीतरी एवढंच. चला तर मग मी स्वयंपाक केल्यानंतर किंवा तयारी करताना तुम्हाला व्लॉग दाखवते. बनवताना तर नाही करू शकत, कारण की त्याचमध्ये पूर्ण माझा टाईम निघून जाईल. आता मला हिला झोपी घालायची, मी आता ड्रेस चेंज करून घेते, जेणेकरून तिला वाटेल की मी घरीच आहे, कुठे जाणार नाही. सो चला भेटूयात नंतर. पिलू बाय बाय बोल सगळ्यांना. Bye bye. हाय केलं, हाय केलं तसं बाय पण कर. बाय. चला भेटूयात थोड्या वेळात. तर त्रिशाच्या पप्पांनी हे मस्त छान असे बो आणलेत गिफ्ट करण्यासाठी मुलींना, आणि हा पत्रवाळा जेवणासाठी, कारण का रात्री खूप जास्त पाऊस होता, त्यामुळे आम्हाला काही जाता आलं नाही, म्हणून त्यांनी आता आणून दिलं. छान वाटतंय मस्त, कारण मी खूप जास्त व्हिडिओज बघितले, त्याच्यात दाखवत होते की मुलींना काही ना काही गिफ्ट द्यायला पाहिजे आज, त्यासाठी मी हे पिन्स आणल्यात.
चला मी आता हिला झोपवते आणि करते स्वयंपाकाची तयारी. आता वाजलेले आहेत दुपारचे चार आणि त्रिशाला मला ड्रेस चेंज करायलाच लावला. तिला असं वाटत होतं मम्मा कुठेतरी जाणार आहे म्हणून ती तीन वाजेपर्यंत झोपली नाही. तीन वाजता कशी बशी झोपली, त्यात लाईट गेली. आता ती उठून बसली. आता फक्त माझी भाजी झाली आहे, अजून पुऱ्या बनवायच्या आहेत, हलवा बनवायचा आहे. बघूयात आता कसं होतं. आणि ही काही झोपत नाही. आणि म्हणतात ना आपल्याला एखादं काम करायचं असेल तेव्हाच लेकरं परेशान करतात. एरवी तिचा मला काहीच त्रास नाही आहे, बट आज झोपायचं नाव घेत नाही आहे ती. पिलू कधी झोपती, कधी झोपती? मग मला काम नाही करू द्यायचं आज. तिला आता मी बॉइल्ड बटाटा खाऊ घालते. तिला आवडला, ट्राय करून बघितला मी, खाती ती. आता तिला ते खाऊ घालते आणि थोडंसं खेळायला देते किचनमध्येच आणि करते कसं तरी. हां मम्माला पाहते. गुड गर्ल झाली माझी, गुड गर्ल. आता माझी भाजी बनवून झाली आहे, चणे बॉईल करून झाले. त्रिशाला किचनमध्ये टाकले, तिला नादी लावलं याच्या त्याच्या. तिला किचनमधल्याच गोष्टी खेळायला आवडतात, त्या दिल्या. आणि नंतर म्हणलं की पुऱ्या बनवून घेऊयात. लाटून ठेवल्या ना मग तळायला एकदम सोप्या जातात. असं तळावं लागतं. पिलू काय खेळतो? मसाल्याचे पॅकेट. ते पुऱ्या बनवून घेते सगळ्या आणि मग एकदाच तळून घेते वरती, कारण की आत्ता वाजले साडेचार. मुलींना बी बोलवलंय साडेपाच पर्यंत. साडेपाच म्हणलं तरी लवकर येऊ शकतात एखाद्या वेळेस. सो स्वयंपाक करून झालाय माझा आता. आता पटकन मी रेडी होते, थोडंसं सेटअप करते इथे मुलींसाठी आणि तुम्हाला दाखवते मी स्वयंपाक काय केला. आणि त्रिशा उठल्यानंतर तिलाही रेडी करते. चला बघा, इथे झालेला आहे माझा स्वयंपाक रेडी. पुऱ्या आहे, त्याच्या खाली भाजी ठेवली आहे, हे चणे, त्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला आणि मीठ टाकून इकडे भात लावला आहे आणि इथे केला आहे सुजीचा हलवा. बस सिंपल एवढा मेनू आहे.
आणि इथे आलेल्या आहेत सगळ्या मुली.
ए, माग माग इथं नाही. Hello hello.
Hello.
कुणाच्या नंतर
लावा नंबर आता.
यानंतर येलो केळी, येलो पिंक.
हो, असं काहीसं झालेलं आहे माझं कन्यापूजन. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्याकडून काही चुकलं असेल तर ते सुद्धा सांगा, कारण की मी फर्स्ट टाईम केलं, एवढं काही मला त्याबद्दल माहिती नव्हतं. बट त्रिशामुळे, त्रिशाला ज्या त्रिशासाठी ज्या गोष्टी चांगल्या असतील ना त्या प्रत्येक गोष्टी मी करेल. सो काही फ्रेंड्स ज्या करतात त्यांना विचारलं, यूट्यूबवरती एक पूजा बघितली की कशी कशी करतात आणि त्यानुसार मी सगळं केलेलं आहे. आणि स्वयंपाक मी साधाच ठेवला होता, कारण की त्रिशा मला खूप जास्त परेशान करत होती. म्हणजे जे स्वयंपाक माझा एक दीड तासात व्हायला पाहिजे त्याला मला <laughs> लिटरली चार पाच तास लागले. मध्ये ब्रेक घेत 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 तिला झोपवणं परत ती, आणि आज ती एवढं परेशान करत होती ना, म्हणजे हे खरंच आहे की आपल्याला काही करायचं असेल ना त्या दिवशी मुलं आपल्याला अजिबात काही करू देत नाही. एरवी ती एक ते तीन कंटिन्यू झोपलेली असते तीन तास, आणि आज ती अजिबात झोपली नव्हती. तीन पाच मिनटं झोपली की लगेच उठून बसायची. सो ते झालं. स्वयंपाक माझा छान झाला होता, सगळ्यांना आवडला आणि गिफ्टसुद्धा सगळ्या मुलींना आवडले. त्यांनी त्यांच्या चॉईसनी जे पाहिजे ते घेतलं होतं. आणि त्रिशा बाकी आहे आता, तिच्या पप्पाला यायला थोडंसं लेट होणार होतं म्हणून तिचं काही मी केलं नाही. ते बोलले की मी आल्यानंतर करूयात. आठ मुली झाल्या होत्या, तसं तर कॉलनीमध्ये चौदा पंधरा मुली आहेत, बट बाकीच्या घरी पण होते जेवायला, कारण की आता ना शेवटचा दिवस आहे आजचा, त्यामुळे भरपूर ठिकाणी त्यांना आमंत्रण होतं. सो जेवढ्या आल्या त्यांचं मी केलेलं आहे. आठ जणी झाल्या, त्रिशा एक मिळून नववी, असं नऊ जणींचं माझं झालेलं आहे. आणि खरंच खूप छान वाटतं ही पूजा केल्यानंतर ना, म्हणजे एकदम असं मन प्रसन्न होतं. सोबतच घर एकदम असं लहान मुलं आल्यानंतर कसं भरभरून गेल्यासारखं वाटतं. ते गेल्यानंतर ना मला <laughs> पाच दहा मिनटं तर करमत नव्हतं. आणि त्रिशाला एकतर गर्दी बघायची सवय नाही, त्यामुळे ती एकदम रडायला लागली, एवढ्या मुली अचानक कसं काय घरी आल्या म्हणून. ते झालं. पूजा एकदम छान झाली. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्रिशा उठलेली, आता मी तिकडे जाते, ती उठेल म्हणून मी इकडे येऊन बोलत होते तुम्हाला. ओ पिल्लू, पिल्लू कुठे, पिल्लू कुठे हे? सो उठलेली आहे. ब्लॉगची एंडिंग अजून करायची आहे. चल चला भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांना माझ्याकडून happy dasra ॲडव्हान्समध्ये. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूयात. Bye bye.